नमस्कार मंडळी, मी सुनील, आपण पाहता SunilNews. आज सध्या मी शेतात आलो होतो, तेव्हा शेतामधील तुतीचे शेडाची साफसफाई करीत असताना अचानक आम्हाला या पाईपामध्ये असे उंदराचे पिल्ले सापडलेले आहेत. तुम्ही बघू शकता कशा प्रकारे त्यांनी खोपा करून समज खाली उंदराच्या पिल्लाला ओलं होऊ नये किंवा त्यांना ओलं जाणू नये म्हणून त्या जी त्यांची आई असेल तिने त्यांना निवारा हा कशा प्रकारे मेन कापडाच्या वगैरे वस्तू आणून प्रत्येक साईडने असे वेगवेगळे दगड छोटे मोठे ठेवून बारीक असा सुरक्षित असं ठेवलेलं आहे. आपण बघू शकता कशी त्यांना निवारा केलेला आहे. म्हणजे बघा कसा हा मुक्या प्राण्यांचा देखील संसार असतो. धन्यवाद मित्रांनो.